नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे. vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक श्री सतीश वाघ यांच्या सतीश वाघ फाउंडेशनतर्फे पद्मविभूषण श्री रतन टाटा यांना समर्पित महारक्तदान शिबिर दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या महाशिबिरामध्ये तब्बल एक हजार सातशे नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्री सतीश वाघ हे सामाजिक बांधिलकी जोपासत नेहमी काही ना काही उपक्रम राबवत असतात. यावेळी महारक्तदान शिबिर आयोजित करून अतिशय पवित्र कार्य केल्याने सर्व स्तरावरून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या महारक्तदान शिबिरामध्ये नायर hospital, Sion hospital, K E M hospital, Wadia hospital, Breach Candy hospital, Jaslok hospital आदी नामांकित हॉस्पिटल्सच्या ब्लड बँक तसेच प्रबोधन ब्लड बँक सहभागी झाल्या होत्या. या सर्वांनी श्री सतीश वाघ यांना या उपक्रमाबद्दल आणि सहयोगाबद्दल धन्यवाद दिले. एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या या शिबिराचे नियोजन अगदी सुरेख करण्यात आले होते.
मला थोडेसे तर अगदी शांत संयमी, तर आपलं मनापासून स्वागत आहे आणि आभार आहे, कारण आपल्यासारख्या दातृत्वांच्या हातामुळेच हा कार्यक्रम पुण्याचं काम आम्हाला करण्याचं भाग्य मिळतं. मनापासून आपला आम्ही आभार मानतोय आणि आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आपल्याकडे माईक सुपूर्द करतोय.
छत्रपती प्रतिष्ठान, पत्रकार संघ आणि प्रबोधन यांच्या माध्यमातून हे जे रक्तदान शिबिर आज इथे होत आहे, यात मी काही प्रमाणात जो हातभार लावला ती काही कुठली मेहरबानी नाही, कारण सामाजिक बांधिलकी हे सतीश वाघ प्रतिष्ठान याचं एक ध्येय आहे आणि हे असंच पुढे आम्ही चालू ठेवू व अशा प्रत्येक उपक्रमास आम्हाला काही मदत जेवढी करता येईल तेवढी आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news channel. धन्यवाद.